नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेमध्ये खूप मोठी अपडेट येत आहे. ती म्हणजे आता पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावरती थेट 1,65,000 इतकी कॅशमध्ये किंवा रोख स्वरूपात त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. यापूर्वी जे काही प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचे लाभार्थी होते त्यांना विविध टप्प्यांवरती, म्हणजे घराचं बांधकाम सुरू केल्यानंतर, पाया घेतल्यानंतर, त्यानंतर थोडे बांधकाम झाल्यानंतर असे विविध टप्प्यांमध्ये हे पैसे मिळत होते. ते आता तशा पद्धतीने न मिळता जे काही घरकुल लाभार्थी असतील त्यांच्या खात्यावरती थेट पद्धतीने आता घरकुलाचा लाभ जमा करण्यात येणार आहे. आता याच विषयाची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की घरकुल लाभार्थी जे आहे त्यांना एकूण किती रक्कम मिळणार आहे, ती कशा पद्धतीने मिळणार आहे, ते लाभार्थी कोण असणार आहेत, या विषयाची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना घराऐवजी आता 1,65,000 रुपये इतकी रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती दिली जाणार आहे. तर हेच आता सविस्तरपणे समजून घेऊया. राज्यातील पेढी बॅरेज माध्यम प्रकल्प, उपसा सिंचन योजना या प्रकल्पांतर्गत बाधित होणाऱ्या मौजे रोहनखेड व मौजे पर्वतपूर जिल्हा अमरावती व कथोरी लघु पाटबंधारे तालुका महाड जिल्हा रायगड या प्रकल्पांतर्गत बाधित होणाऱ्या शिरगाव येथील प्रकल्प बाधित कुटुंबांना विशेष बाब म्हणून आर्थिक पॅकेज देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तर राज्यात 1 जानेवारी 2014 पूर्वीच्या पुनर्वसन अधिनियम 1999 लागू असलेल्या पाटबंधारे प्रकल्पांतर्गत बाधित गावठाणातील प्रकल्प बाधित कुटुंबांना घराच्या बांधकाम खर्चाऐवजी सर्व नागरी सुविधा विकसित करण्यासाठी लागणारा खर्च व स्थलांतरित करताना देय असलेले भत्ते यापोटी खालीलप्रमाणे आर्थिक पॅकेज हे अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता हे कशा पद्धतीने पॅकेज देण्यात येणार आहे ते बघूया. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील निकषाप्रमाणे बांधलेल्या घराऐवजी 1,65,000 एवढा निर्वाह भत्ता आता पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. हे नेमकं कोणाला देण्यात येणार आहे ते बघूया. जे काही प्रकल्प बाधित आहेत त्यांच्या कुटुंबाला दरमहा 1 वर्षासाठी, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना अतिरिक्त 3,000 रुपये व 50,000 रुपये अशी रक्कम त्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्यासोबतच वाहतूक भत्ता म्हणून प्रत्येक बाधित स्थलांतरित कुटुंबाला 50,000 रुपये इतकी रक्कम देण्यात येणार आहे. त्यासोबतच पशुधन असणाऱ्या किंवा छोट्या दुकानदाराला द्यावयाची जी काही आर्थिक मदत आहे ती गोठा किंवा छोटे दुकान असणाऱ्या कुटुंबाला एक वेळीच आर्थिक मदत म्हणून 25,000 रुपये देण्यात येणार आहे. त्यासोबतच कारागीर, छोटे व्यापारी यांना एक वेळचे अनुदान म्हणून 50,000 रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे. त्यासोबतच पुनर्स्थापना भत्ता म्हणून घर बदलल्यानंतर एक वेळचे पुनर्स्थापना भत्ता हा 50,000 रुपये इतका देण्यात येणार आहे. ही जी काही रक्कम दर्शवण्यात आली आहे, तसेच नागरिक सुविधावर अपेक्षित एकूण खर्च प्रति भूखंडप्रमाणे व त्या व्यतिरिक्त त्यावर 25% वाढीव रक्कम याप्रमाणे आर्थिक पॅकेज देण्यास मान्यता देण्यात आली आहे. ज्या बाधित कुटुंब गावठाणांसाठी नवीन गावठाण विकसित झाले असेल परंतु प्रकल्पग्रस्त स्थलांतरित झालेले नाही, अशा प्रकरणी जे प्रकल्पग्रस्त आर्थिक पॅकेज घेतील त्यासाठी तयार करण्यात आलेला भूखंड लिलाव करून त्यामधील उत्पन्न प्रकल्पाच्या संस्थेला म्हणजे ज्यांनी प्रकल्पासाठी खर्च केला असेल असे संस्थेला ते परत देण्यात येईल. पीडी बॅरेज माध्यम प्रकल्प उपसा सिंचन योजना या प्रकल्पांतर्गत बाधित होणाऱ्या मौजे रोहनगड, मौजे पर्वतपूर, तालुका जिल्हा अमरावती या गावातील तसेच कोथरी पाटबंधारे योजना तालुका महाड जिल्हा रायगड यातील जे काही प्रकल्प बाधित आहे, शिरगाव येथील प्रकल्प बाधित आहे कुटुंबांना विशेष बाब म्हणून आर्थिक पॅकेज म्हणून मंजुरी देण्यात आलेली आहे. या दोन्ही प्रकल्पांना आर्थिक पॅकेजसाठी आवश्यक रकमेची परिगणना करणे व निधी उपलब्ध करणे आणि अंमलबजावणी करणे या बाबींची प्रकल्प यंत्रणा जलसंपदा विभाग यांना मान्यता देण्यात आलेली. म्हणजेच मित्रांनो, सुरुवातीची ही योजना ज्याला ट्रायल म्हणण्यात येईल किंवा ज्याला सुरुवातीची अंमलबजावणी करण्यासाठी जे आहे ते प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील निकषाप्रमाणे बांधलेल्या घराऐवजी आता जे काही लाभार्थी आहेत त्यांना 1,65,000 रुपये रोख स्वरूपात त्यांच्या खात्यावरती देण्यात येणार आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना आता 1,65,000 रुपये इतकी रक्कम त्यांच्या खात्यावरती थेट प्रमाणात दिली जाणार आहे. तर आपल्याला हा महाराष्ट्र शासनाचा निर्णय कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनलही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.